Solapur जिल्हा कामगार संघटना महासंघ देणार पंतप्रधान नरेंद्र मोदींना कामगारांच्या विविध मागण्यांचं निवेदन. सोलापूर हे कामगारांचं शहर म्हणून ओळख आहे. या शहरात पूर्वीपासून सूतगिरण्या, कापडगिरण्या, यंत्रमाग उद्योग, विडी उद्योग, त्याचबरोबर असंघटित क्षेत्रात काम करणारे कामगार, खाजगी आस्थापनेत काम करणारे कामगार, महानगरपालिका, निम सरकारी अशा अनेक क्षेत्रात काम करणारे कामगार राहतात. म्हणून सोलापूर शहराला कामगारांचं शहर म्हणून ओळख आहे. कालांतराने विविध कारणास्तव उद्योगधंदे बंद पडले तरी काही उद्योगधंदे बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. यातून ही विडी उद्योग, यंत्रमाग उद्योग, मनपा कर्मचारी, खाजगी आस्थापना यात काम करणारे कामगार काही प्रमाणात आहेत. त्यांनाही त्यांचे कुटुंब जगवणं कठीण झालंय, कारण वरील उद्योग बंद पडण्याच्या मार्गावर असल्याने कामगारांना पुरेसं काम मिळत नाही आणि कायदेशीर हक्कापासून वंचित राहावे लागते. म्हणून त्यांना योग्य मोबदला व पुरेसं काम मिळणं गरजेचं आहे. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब रेनगर घरकुल उद्घाटनासाठी सोलापूरला दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी येते. त्यावेळी सोलापुरातील कामगारांच्या खऱ्या समस्या त्यांच्यापर्यंत पोहोचवून सोडवून घेण्यासाठी सोलापूर कामगार संघटना महासंघाच्या वतीने वरील उद्योगात व आस्थापनेत काम करणाऱ्या महाराष्ट्र कामगार सेना, शिवसेना ठाकरे गट, यंत्रमाग कामगार संघटना, काँग्रेस व नव महाराष्ट्र कामगार संघटना, राष्ट्रीय विडी मजदूर संघ इंटक, सोलापूर महानगरपालिका कामगार संघटना संघर्ष समिती अशा सर्व संघटना एकत्रित येऊन कामगार संघटना महासंघाची स्थापना करून सोलापुरातील कामगारांच्या महत्त्वाच्या समस्यांबाबत निवेदन देणार आहोत.
मी सोला सोलापूर कामगार संघटना महासंघाचा निमंत्रक या नात्याने आपल्याला बोलू इच्छितो की सोलापूरला एकोणीस जानेवारी रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब येत आहेत रेनगरच्या घरकुल उद्घाटनासाठी. त्यावेळेला आमच्या सोलापूर कामगार संघटना महासंघाच्या वतीने सर्व संघटना मिळून निवेदन देणार आहोत. निवेदनाचा प्रमुख मागणी आहे की जे उद्योग बंद पडलेले आहेत, बिडी, यंत्रमाग, महानगरपालिका, खाजगी कारखाने, गिरण्या, त्या बंद पडलेल्या काम कारखान्यातील बेकार झालेल्या कामगारांना परत काम मिळण्यासाठी एक मोठं या प्रकल्प या देशाच्या पातळीवर आणावं आणि ते सर्वांना काम मिळावं अशी मागणी आहे. त्याचबरोबर जुनी पेन्शन असो, महानगरपालिकेतील जे का लागू केलेले कायदे रद्द के रद्द करावे, त्याचबरोबर गोदूताई परुळेकर यांनी नवीन घरकुल जे झाले तिथं नगर परिषद लवकर करावं आणि महासाहेब विडी घरकुल नाव नाव नागरिक पुरवठा नागरिक सुविधा पुरवावं अशा प्रकारची मागणी आहे.
मग नाही नियोजन नाही दिलं नाही घेतलं.
निवेदन आम्ही नाही द्यायला शंभर टक्के देतील असे कामगारांच्या खरा समस्या घेऊन जात आहोत. नाही दिले तर आम्ही त्या ठिकाणी निदर्शने किंवा रस्त्यावर आंदोलन करू असा इशारा देतो.